आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matdata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
matdaan नक्की करणार आम्ही. मतदाना इतकं महत्वाचं दुसरं काही नाही. एकही मत सुटणार नाही.
आजी आजोबा आणि दिव्यांग बंधू, postal ballot बद्दल सांगतो. सर्व्हिस वोटर नक्की कोण, आता त्याचा परिचय देतो.
अरे वा, या तरुणांच्या निर्धाराला सलाम. निर्धार असावा तर असा. नमस्कार मित्रांनो, मतदाता जंक्शनच्या या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या तरुणांनी काय म्हटलंय ते आताच तुम्ही ऐकलं. आमच्याकडून एकही मत सुटणार नाही ही जणू मोहीमच ते राबवत आहेत. मित्रांनो, चला तुम्हाला आम्ही घेऊन जातो किशोरच्या घरी. तो तुम्हाला पोस्टल बॅलेटशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. तुम्हाला ऐकायचंय का postal ballot बद्दल? चला तर मग तुम्हाला ऐकू येते हा किशोर काय गुणगुणतोय बरं?
मैं भारत हूं, भारत है मुझ में, मैं ताकत हूं, ताकत है मुझ में. मी भारत आहे, भारत माझ्या मध्ये, मी ताकद आहे, ताकद माझ्या मध्ये.
अरे हो हो, खूप चांगली गोष्ट आहे ही. पण मत देण्यासाठी अपील करण्याच्या धुंदीत गाणं गुणगुणताना तू इतका मग्न झालायस ना की पुन्हा एकदा दुसऱ्याच कोणाच्या तरी चप्पल घालून आलायस बघ.
अगं आई, आता काय सांगू तुला.
अहो काकी, आधी चप्पल नवी आहे की जुनी आहे ते बघा की.
अरे रवी, मस्करी सोड. मला सांग, आज तू किती लोकांना सांगितलंस की मत देण्यासाठी नक्की जा म्हणून? बघा, एकही मत सुटता कामा नये.
अरे मित्रा किशोर, तुला खरंच असं वाटतंय का की रोज उठून आपण 10 लोकांना सांगितलं की मत देण्यासाठी नक्की, तर खरोखरच एकही मत सुटणार नाही?
हो रे बाबा, माझा अगदी ठाम विश्वास आहे, प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला जागरूक करत राहिली तर त्यामुळे एक मोठी साखळी तयार होईल.
तसं तू बरोबर बोलतोयस रे, पण माझा भाऊ दीपक सैन्यात आहे. चल मी त्याला फोन लावतो आणि त्याला सांगतो की मत देण्यासाठी इथे नक्की ये.
तू सीमेवर आहेस म्हणून काय झालं? तू इथं आपल्या मतदारसंघात मत द्यायला नक्की ये बरं का?
अरे रवी, तो इथं का येईल? तो त्याचं मत तिथंच देईल की.
हो का? हे बरं आहे. त्याचा मतदारसंघ इथं आणि तो मत देणार तिथं, हे कसं शक्य आहे?
होणार, शक्य होणार. हे होणार ETPBS म्हणजेच electronically transmitted postal ballot system या सुविधेमुळे. ही पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून मत देण्याची एक पद्धत आहे.
अरे हो रवी, असंच असतं बरं. सैन्याचे 3 विभाग असतात. त्यामध्ये तैनात असणारी लोक आपल्या ड्युटीवरच असतात आणि त्यांनी मत द्यावं म्हणून ETPB system असते. त्याशिवाय अन्य लोक सुद्धा आहेतच जे ETPBS च्या माध्यमातून मतदान करतात, म्हणजे त्यांचं मत चुकणार नाही. कळलं का? चला आता मला एक काम आहे, मी जाते, तुम्ही गप्पा मारत बसा.
यार किशोर, मला या ETPBS बद्दल जरा सविस्तर सांग ना.
सांगतो सांगतो. हे बघ, आत्ता आईनं सांगितलं ना तसं सेनेच्या तिन्ही विभागांमध्ये कार्यरत असणारी सारी लोक, निमलष्करी दलं म्हणजे CRPF, BSF, ITBP या सगळ्यांमध्ये कार्यरत असणारी लोकं आणि दुसऱ्या राज्यांमध्ये तैनात असणारं सशस्त्र पोलीस दल, परदेशी दूतावासांमध्ये कार्यरत असणारे भारत सरकारचे अधिकारी आणि कर्मचारी हे सगळेच इलेक्ट्रॉनिकली या ITPBS म्हणजेच postal ballot या सुविधेचा वापर करून मतदान करतात आणि त्यांना सर्व्हिस वोटर असं म्हणतात.
Service voter?
होय, सर्व्हिस वोटर. यांनी फॉर्म नंबर 2 भरून आपापल्या युनिट किंवा रेकॉर्ड अधिकाऱ्याला तो द्यायचा असतो, ज्यामुळे त्यांची सर्व्हिस वोटर म्हणून नोंदणी होते आणि नंतर ते ETPBS म्हणजेच इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड postal ballot सिस्टीमच्या माध्यमातून आपलं मत देऊ शकतात. त्यासाठी भारतीय निवडणूक आयोगानं एक संपूर्ण सिस्टीम इलेक्ट्रॉनिकली बनवली आहे.
अरे वा,
सर्व्हिस वोटरला फॉर्म 13A यासाठी संपूर्ण सेट इलेक्ट्रॉनिकली पाठवले जातात, ज्यामध्ये postal ballot पेपर सुद्धा असतो आणि त्यांना ज्या उमेदवाराला मत द्यायचं असेल त्यावर ते खूण करून देतात आणि एक अटेस्टेशन फॉर्म भरून त्यावर सही करून देतात, ज्याला त्यांचा कमांडिंग ऑफिसर अटेस्ट करतो. मग त्यानंतर तो एका लिफाफ्यामध्ये घालून लगेचच रिटर्निंग ऑफिसरला पाठवून दिला जातो. अशा प्रकारे मॅन्युअली पोस्टात लागणारा वेळ वाचू शकतो, कारण प्रत्येक मत वेळेत देणं आणि तिथं वेळेत पोहोचणंही गरजेचं असतं.
क्या बात आहे. ही माहिती तर फारच कमाल आहे. मला माझ्या देशाच्या निवडणूक प्रक्रियेवर अभिमान आहे.
मग अभिमान वाटण्यासारखीच गोष्ट आहे ही. आता तुला आणखीनच आनंद होईल जेव्हा तुला कळेल की निवडणुकीच्या दिवशी इसेन्शियल ड्युटीवर असणारे लोक आपलं मत कशा प्रकारे देतात आणि आपल्या दिव्यांग बंधूंसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी पोस्टल बॅलेटच्या किती छान सुविधा आहेत ते.
अरे सांग तरी. मी विचार करतोय आज इथंच तळ ठोकून राहीन आणि तू सांगितलेल्या गोष्टी ऐकेन.
अरे नाही रे बाबा, मला माझ्या नाटक मंडळींना भेटायला जायचंय आणि त्याला उशीर झालाय आधीच. तू पण चल तिथे, आणखीन माहिती मिळेल तुला.
अरे चल चल चल, जाऊया ना मग.
मित्रांनो, रवीला तर आता माहीत झालं की सर्व्हिस वोटर कशा पद्धतीनं मत देतात, पण तुम्ही कधी विचार केलाय का की election ड्युटीवर असणारे लोक कधी मत देतात? तसंच इसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये काम करणारे लोक, दिव्यांग किंवा ज्यांना चालण्या फिरण्यात अडचण असते किंवा जे ज्येष्ठ नागरिक 80 वर्षांच्या वरचे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एखादी वेगळी सुविधा असते का? आता हेच जाणून घेण्यासाठी आपण जाऊया किशोरच्या नाटक मंडळीकडे.
अहो दादा, एक गोष्ट समजत नाही, मनात एक गोष्ट सतवत राही. इसेन्शियल सर्व्हिसेस मध्ये ड्युटी करणारे डॉक्टर, बस ट्रेनचे ड्रायव्हर हे सुद्धा कधी मत देत असतील की त्यांची सुद्धा मतं अशीच राहून जात असतील? का बरं?
सांगा बरं.
उघडा ज्ञानाचा पडदा.
उघडा ज्ञानाचा पडदा. अहो दादा, निवडणूक ड्युटीवर जे असतात मतदानासाठी पोस्टल बॅलेटची सुविधा ते मिळवतात.
हम्म
नोडल ऑफिसरच्या देखरेखीखाली आपल्या ट्रेनिंग पिरियडच्या दरम्यान ते आपलं मत देतात.
हम्म
इसेन्शियल सर्व्हिसेसच्या वोटर्ससाठी पोलिंग सेंटर सुद्धा बनवली जातात.
ही गोष्ट तर फारच छान आहे. पोस्टल बॅलेटची सुविधा इसेन्शियल सर्व्हिसेस मध्ये काम करणाऱ्यांसाठी आहे. एक गोष्ट सांगा बरं, चालण्या फिरण्यात जे असमर्थ किंवा बंधू दिव्यांग अथवा 80 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक त्यांचं मत चुकणार तर नाही?
कोणती? <laughs> चला तर मी तुम्हाला समजावते. घरातूनच postal ballot वोटिंग बद्दल तुम्हाला सांगते. 40% जास्त दिव्यांगता असणारे आपले बंधू आणि 80 वर्षांच्या वरचे ज्येष्ठ नागरिक होम वोटिंग या सुविधेच्या माध्यमातून मतदान करू शकतात. अशा मतदारांना फॉर्म 12D, हो फॉर्म 12D भरून आपल्या निवडणूक क्षेत्राच्या रिटर्निंग ऑफिसरकडे अर्ज करायचा असतो. विभागातले BLO म्हणजेच बूथ लेव्हल ऑफिसर घरी येऊन हा फॉर्म तुमच्याकडून घेऊन जातात. त्यानंतर रिटर्निंग ऑफिसरने अप्रूव्ह केल्यानंतर तुम्हाला होम वोटिंग व्हिजिटची तारीख सांगितली जाते आणि मग तुमचं मत घेण्यासाठी निवडणूक अधिकारी, सुरक्षा रक्षक, कॅमेरामन आणि निवडणुकीला उभे असलेल्या उमेदवारांचे प्रतिनिधी तुमच्या घरी येतात. घरातच मतदान केंद्र बनवलं जातं आणि postal ballot या सुविधेतून सरळ, सुगम, सुरक्षित आणि निष्पक्षपणे आपल्या घरीच ते मतदान करू शकतात आणि अशा पद्धतीने ते निवडणुकीचं हे पर्व साजरं करतात.
अरे वा वा वा, किती छान सांगितलं तुम्ही. दिव्यांग बंधू आणि ज्येष्ठ नागरिक सर्व ऐका हो तुम्ही, पोस्टल बॅलेटसाठी पात्रता जाणून घ्या आणि या सर्वांचा लाभ घ्या. सोबतच सक्षम ॲप सुद्धा आहे, तेही लवकर डाउनलोड करा. निवडणूक प्रक्रियेशी जोडले जा. आता सांगा बरं, इतक्या सुविधा दिल्यानंतर निवडणुकीमध्ये कसा असणार नाही सर्वांचा सहभाग?
मित्रांनो, ऐकलत का? ही नाटक मंडळी मतदारांना जागरूक करण्यासाठी प्रयत्न करतीये. दिव्यांगांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळणाऱ्या होम वोटिंगच्या सुविधेबद्दल भारतीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार सुद्धा काहीतरी सांगतायत.
सीनियर सिटीजन्स के बारे में हम लोग बहुत प्रयास कर रहे हैं उनको एनकरेज करने का और सम्मानित करने का। जितने भी शतायु मतदाता हैं, जितने भी 80+ मतदाता हैं, हम आयोग की तरफ से उनको आह्वान करते हैं कि वो वोट जरूर दें। लेकिन किसी कारणवश अगर कोई घर से वोट देना चाहते हैं तो उसकी व्यवस्था है। नामांकन के बाद, विड्रॉल के बाद जब कैंडिडेट्स निर्धारित हो जाएंगे तो उनको एक फॉर्म 12D अगर वो अप्लाई करेंगे तो दिया जाएगा और उस 12D K form देने की वजह से वोटिंग ये वृद्ध जन अपने घर से कर सकते हैं और PWDs भी अपने घर से कर सकते हैं।
भारतीय निवडणूक आयोग निवडणुका सर्वसमावेशी आणि सुगम करण्यासाठी प्रयत्नशील आहे. सर्वांना ध्यानी ठेवून डाक मतपत्र म्हणजेच पोस्टल बॅलेटची सुविधा दिली गेली आहे. मित्रांनो, मला अजून एक सांगायचंय की हल्लीच भारतीय निवडणूक आयोगाद्वारे जाहीर केलेल्या आकड्यानुसार 96 कोटी 88 लाख मतदारांनी आपली नोंदणी केली आहे. यामध्ये 88,85,000 दिव्यांग, 1 करोड 85 लाख 80 वर्षांवरचे ज्येष्ठ नागरिक आणि 2,38,000 असे मतदार आहेत की ज्यांचं वय 100 वर्षांहून अधिक आहे.
मेरा नाम कमल वर्मा है। मेरी उम्र 80 साल की है। ये बहुत खुशी की बात है कि हम जैसे सीनियर सिटीजन के लिए ये होम वोटिंग फैसिलिटी का ऑप्शन है और आगामी लोकसभा चुनावों में मैं भी इस सुविधा को चुनने वाला हूँ।
मेरा नाम अंतुल अग्रवाल है। मैं एक दिव्यांग हूँ। मुझे पता चला है कि 40% से अधिक दिव्यांगता जैसे हम वोटर को postal ballot से वोट का भी ऑप्शन है, जिससे हम घर से वोट कर सकते हैं। इसके लिए मुझे अपना दिव्यांगता सर्टिफिकेट जमा कराना होगा।
देशाच्या मतदारापर्यंत निवडणुकीशी निगडीत माहिती सरळ आणि योग्य पद्धतीनं पोहोचवणं हाच आमचा उद्देश आहे. postal ballot संबंधी आणखी माहितीसाठी तुम्ही भारतीय निवडणूक आयोगाच्या वेबसाईट eci.gov.in यावर जाऊ शकता किंवा त्यांच्या वोटर हेल्पलाईन नंबर 1950 यावर कॉल करू शकता.
आता ऐकूया भारतीय निवडणूक आयोगाचे प्रधान सचिव NN Butolia काय म्हणतायत.
जब मतदाता पोलिंग बूथ तक पहुंचकर मतदान करने में असमर्थ हो, तब पोलिंग बूथ मतदाता के पास स्वयं पहुंचकर उसका मत प्राप्त करने की सुविधा दे। ऐसा होता है postal ballot के माध्यम से वोट देकर। ये अधिकार चुनाव नियमावली 1961 के द्वारा दिया गया है।
भारत निर्वाचन आयोग द्वारा जारी दिशा निर्देशों के अंतर्गत चुनाव संचालन संशोधन अधिनियम 2019 के द्वारा विशेष कारणवश अनुपस्थित मतदाताओं को postal ballot paper के द्वारा matdaan की वैकल्पिक सुविधा दी गई है। Postal ballot paper के माध्यम का उपयोग कर वोट डालने की श्रेणी में 80 वर्ष के ऊपर के वरिष्ठ नागरिक, 40% की विकलांगता से अधिक दिव्यांगजन और इसेंशियल सर्विस के कारण अनुपस्थित सेवकों तथा कोविड के रोगियों, इन चार प्रकार के मतदाताओं के लिए postal ballot paper की सुविधा प्रदान की गई है।
एकता में कूद कर देश को संवारना है, एक नागरिक एक ही वोट। आओ ना, जागो ना, सब जागो ना, जागो ना, सब जागो ना.
आणि आता वेळ झालीये आजच्या भागाचा प्रश्न विचारण्याची. तुम्ही तुमचं उत्तर आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या पूर्ण नाव आणि पत्त्यासहित पुढच्या सोमवारपर्यंत पाठवू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे 9999031950. पुन्हा एकदा ऐका, 9999031950. आणि आता प्रश्न ऐका.
तर आजचा प्रश्न आहे, दिव्यांग आणि 80 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी घरातूनच मत देण्यासाठी पोस्टल बॅलेटची सुविधा आहे. त्यासाठी कोणता फॉर्म भरणं आवश्यक असतं? मागच्या भागात विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर देणाऱ्या विजेत्याचं नाव आहे नरसपेठ, जिल्हा वारंगल, तेलंगणा येथील बालकृष्ण. तुमचं खूप खूप अभिनंदन. भारतीय निवडणूक आयोगाकडून आयोगातर्फे विजेत्याला प्रमाणपत्र आणि बक्षीस त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पाठवलं जाईल. आणि मागच्या भागातील प्रश्नाचं योग्य उत्तर आहे MCMC, media certification आणि मॉनिटरिंग कमिटी.
मित्रांनो, आता आम्हाला निरोप द्या. पुढच्या भागात आम्ही भेटू याच दिवशी याच वेळी एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matdata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.